पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे आपल्या आजच्या छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर आज आपण इथं वर्षभर साठवणीचं काळं तिखट बनवणार आहोत आणि हे कसलेही एक वर्षभर खराब होत नाही. तर आता इथं डंक्यावरनं मी कुठून आणलेलं आहे हे, त्यासाठी मी 1 किलो अशा कडकडीत उन्हात वाळवून घेतलेल्या देठं काढून मिरच्या आहेत आणि त्यासाठी मी एक पाव किलो धनं आणि पाव किलो खोबरं घेतलेलं आहे. हे पण मी स्वच्छ करून घेतलेलं आहे धने. आणि आता इथं गरम मसाला 1.5 छटाक वापरणार आहे, कारण इथं दुकानात 1.5 छटाक म्हणलं की सगळं मिक्स करून देतात गरम मसाला. तर आता इथं प्रत्येक वेळेस मी 1 छटाक वापरते, पण थोडा फिक्का होत असतो म्हणून मी ह्यावेळेस 1.5 छटाक वापरलेला आहे. तेजपत्ता घेतलेला आहे मी 10 रुपयाचा आणि इथं पाव किलो कांदा मी ओला होता तो वाळवून घेतलेला आहे कापून 2 दिवस उन्हात. आणि हळकुंड घेतलेले आहेत मी 1 छटाकापेक्षा 2-4 जास्तच आहेत. आणि इथं अर्धी वाटी मी घरचे म्हणजे तीळ होते तेच घेतलेले आहेत. तर सगळ्यात अगोदर इथं मी धनं कमी गॅसवरती मस्त असं वास सुगंध येईपर्यंत भाजून घेतलेलं आहे. थोडंसं तेल टाकून भाजल्यानंतर थोडंसं तेल टाकायचं आणि त्यानंतर मी खोबरं मस्त गुलाबी रंग येईपर्यंत तळून घेतलेलं आहे थोडं थोडं तेल टाकून. आता इथं थोडंसं 2 भागात डिवाईड केलेलं आहे मी. त्यानंतर मग हळकुंड पण चांगलं तेल टाकून मस्त असे फुगेपर्यंत तळून घेतलेले आहेत. आणि त्यानंतर त्याच तेलात मी कांदा तळून घेतलेला आहे चांगला गुलाबी रंग येईपर्यंत. म्हणजे ते चांगलं तळून घेतलं ना की खराब होत नाही आणि गॅस एकदम फुल नाही करायचा, कमीच ठेवायचा. आता मस्त इथं तळून घेतलेला आहे मी कांदा. त्यानंतर मग मी मिरची पण चांगली भाजून कमी गॅसवरती भाजून मधून मधून सारखं हलवून घेतलेली आहे आणि भाजलं की थोडंसं तेल टाकून परत एकदा भाजायची. आता इथं सगळं मस्त असं तळून घेतलेलं आहे आणि आता मी सगळं थंड करून घेणार आहे. तर इथं बघू शकता अशा प्रकारे भाजून घ्यायचं, म्हणजे कसलाही वर्षभर खराब वर्षभर काय संपेपर्यंत खराबच होत नाही. आता हळकुंड असे तळायचे की असं हाताने तोडले तरी तुटावे असे तळून घ्यायचे इथं. तर मस्त असे तळून घेतलेले आहेत. हे धने पण असे भाजून घेतलेले आहेत आणि हा गरम मसाला थोडंसं तेल टाकून परत भाजून घ्यायचा, म्हणजे कडक करून घ्यायचा, म्हणजे त्याच्यातलं जे मॉइश्चर असतं ते सगळं संपून जातं. आता इथं त्यानंतर आपल्याला थोडंसं मीठ लागणार आहे, जास्त पण नाही वापरायचं. आणि आपले तळलेलं शिल्लक राहिलेलं तेल एवढं वापरणार नव्हते मी, परंतु त्या डंक्यावालीनं सगळंच वापरून टाकलं, त्यामुळे थोडासा ही झालेला आहे, म्हणजे वल्ला झालेला आहे मसाला, पण काही नाही हरकत. तर आता हे सगळं मिरच्याच्या ह्याच्यात आपण धने हळकुंड हे टाकून गरम मसाला हे टाकून असंच आपण डंक्यावर कुटून आणणार आहे. तर आता इथं मी सगळं मिक्स करून एका पिशवीत भरून डंक्यावर कुटायला देणार आहे.
तर आता इथं राहिलेला आपण खोबरं आणि काय कांदा हे आपण घरूनच मिक्सरमधून काढून देत असतो, कारण त्यांच्याकडं ते नाही काढत, आपणच काढून द्यावा लागतो. तर इथं मस्त असं तो कुटून आणलेला आहे त्यांनी. मी नव्हते गेले त्यामुळे त्यांनी सगळंच तेल टाकलं, त्यामुळे थोडासा वल्ला झालेला आहे. आणि आता 1 किलोचा बघा करेक्ट 2 किलो भरलेला आहे काळा मसाला. तर एकदम मस्त असा वलावला झालेला आहे. तर वास तर एकदम सुगंध मस्त येतो आणि जरा वल्ला झाला तरी काही हरकत नाही, खराब कसलाही होत नाही. तर बघू शकता तुम्ही किती छान झालेला आहे. आणि शिवाय एकदम वजन 2 किलो भरलेला आहे. तर तिखट आवडलं तर लाईक करा. भेटू पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओ.